कोकण कोकण आमचं कोकण.
नमस्कार मंडळी, मी कशीच बारे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आजच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकट होऊन जगताय. असंच आयुष्यभर सुखी समाधानी राहा मंडळी, कारण आयुष्य कसं कोडे ना जे जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे, त्याच्यामुळे एकदा निघून गेली वेळ ही पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. तर मंडळी, आता आपण गणपतीसाठी खास त्या मामाकडे म्हणजे गुहागरला आले आहोत. तर तुम्ही आपल्या मामाचं घर बघितलं असेल आणि जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी नसेल पाहिलं तर मग हे बघा तुमच्यासाठी खास आपल्या मामाचं घर, चिरेबंदीवाडा. आणि मामाचं घर हे बघा, आपल्या मामाचं घर. मामा मामा अरू
आता पाच दिवस गेल्या बायका कामावर.
आणि बघा आपल्या मामाकडे मस्त गणपती बाप्पाची मूर्ती विराजमान झाली. छान असं गणपतीचं दर्शन घ्या. मामा.
तर मंडळी अशा प्रकारे आपण आज गुहागरमध्ये आपल्या मामाकडे आलेलो होतो आणि मग मामाकडे आल्यानंतर मग प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन जे आपले नातलग आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या घरी जाऊन आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आणि आता चालत चालत आपण आता इथे आलेलो आहोत भैरी वेगरंबरी देवस्थान, जे इथलं ग्रामदैवत आहे. तर ह्या ग्रामदेवतेच्या मंदिराचं आता आपण दर्शन घेणार आहोत. तर चला तर मग याचा आजूबाजूचा परिसर बघा, ॲक्च्युली काळोख झाला आहे आणि गावाकडे तुम्ही सोयी बघतात कशा असतात, त्याच्यामुळे थोडंसं आपण टॉर्च लावून बघूया एक मिनटं. मंडळी दर्शन घ्या. आणि इकडे तुळशीचं रोप आहे आणि इथे सुद्धा एक देवस्थान आहे आणि आजूबाजूचा परिसर आणि हे समोर छान सुंदर असं मंदिर. चला मंदिरात जाऊया. प्रशस्त सुंदर असं मंदिर. वाजूया आपण. बघा ही जी देवी आहे ती श्री देवी व्याघ्रांबरी, शंकराची पिंड, तसंच हे श्री विष्णुदेव, त्यानंतर श्री देवभैरी, त्यानंतर देवी जोगेश्वरी, देवी झोलाई आणि त्यानंतर ही देवी चंडिका. असे एकूण सहा दैवत आणि त्याच्यात सातवी ही एक पिंड, असे एकूण सात देवांचं हे एकत्र मंदिर आहे. आणि तुम्ही मूर्त्या बघू शकता की प्राचीन आहेत. चला, छान असं दर्शन झालेलं आहे ग्रामदेवतेचं. आणि तर मंडळी हे बघा इथे आता आपण उरफाटा गणपतीजवळ आलेलो आहोत. तर या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या मंदिरामध्ये जो गणपती आहे ना, त्या गणपतीची सोंड ही उलटी फिरली, त्याच्यामुळे ह्या गणपतीला उरफाटा गणपती असं म्हणतात. तर याचं हे वैशिष्ट्य आहे. चला तर मग या गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेऊया. हा बघा आजूबाजूचा परिसर आणि हे रस्त्यावरतीच मंदिर आहे, असं मंदिर. आणि गणपती बाप्पाचं दर्शन घ्या मंडळी तुम्ही सुद्धा. या गणपतीची सोंड ही उलटी आहे, त्याच्यामुळे या गणपतीला उरफाटा गणपती असं म्हणतात. असं हे गुहागर असं प्रसिद्ध असं गणपती मंदिर.
चला मंडळी, आता वेळ झाली गुहागरला निरोप देण्याची. आता आम्ही जात आहोत रिटर्न आपल्या तळवली गावामध्ये आणि आज गौरी आगमन आहे, तर गौरी आगमन आपण पुढच्या एपिसोडमध्ये दाखवूया. म्हणजे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, पुढच्या व्हिडिओमध्ये आपलं गौरी आगमन असेल. तर चला, आपली मंडळी आपल्याला सोडून झाली, मामी मागे. हो, बाय बाय बाय.
सण आईलाई गौरी गणपतीचा, जाऊ चला गौरीला पूजायला. सण आईलाई गौरी गणपतीचा, जाऊ चला गौरीला पूजायला. जाऊ गौराई मातेला पूजायला. आली वरसान गौराई माझे घराला, आली गो माहेराला. आली वरसान गौराई माझे घराला, आली गो माहेराला.
आली वरसान गौराई माझे घराला, आली ग माहेराला. आली वरसान गौराई माझे घराला, आली ग माहेराला.
दीड दिवसाची गौराई माझी आली गो माहेरी पाहुनी.
आले ग माहेरी पाहुणी, आले ग माहेरी पाहुणी.
साडी चोळी हातातल्या बांगड्या आले मी तिला घेऊनी.
आले मी तिला घेऊनी, आले मी तिला घेऊनी.
हळद कुंकू लावा ग माझ्या गौराई मातेला, हळद कुंकू लावा ग माझ्या गौराई मातेला. आली वरसान गौराई माझे घराला, आली गो माहेराला. आली वरसान गौराई माझे घराला, आली गो माहेराला.
आली वरसान गौराई माझे घराला, आली ग माहेराला. आली वरसान गौराई माझे घराला, आली ग माहेराला.
नमस्कार मंडळी, मी कशिश बारे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आजच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकट होऊन जगताय. असंच आयुष्यभर सुखी समाधानी राहा मंडळी, कारण आयुष्य कसं कोडे आहे जे जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे, त्याच्यामुळे एकदा निघून गेली वेळ ही पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस म्हणजेच पाचवा दिवस, उद्या विसर्जन आहे. आणि आज गौरी ओवसण्याचा दिवस. आज सुवासिनी स्त्रिया किंवा सुवासिनी स्त्रिया गौरीला ओवसतात, तसेच गौरीला वाण देतात आणि पुरुष मंडळीला सुद्धा वाण असतो, लहान मुलांना सुद्धा वाण असतो, अशी ही प्रथा आहे. आणि गौरीला आज तिखट किंवा गोड जेवण असतं. गोड जेवण म्हणजे शाकाहारी जेवण आणि तिखट म्हणजे मांसाहारी जेवण. तर अशा प्रत्येकाच्या घरोघरी वेगवेगळ्या प्रथा आहेत, परंपरा आहेत, ज्या आजची पिढी जोपासत आहे. तर नित्यनियमाने ती आजची पिढी ते जोपासत आहे. चला तर मग पाहूया.
गौराई आमची नवसाची,
गौराई आमची नवसाची, गौराई आमची नवसाची.
आनंद झाला घराला गौरी मातेच्या पूजनाला. आनंद झाला घराला गौरी मातेच्या पूजनाला. आली वरसान गौराई माझे घराला, आली गो माहेराला. आली वरसान गौराई माझे घराला, आली गो माहेराला.
आली वरसान गौराई माझे घराला, आली ग माहेराला. आली वरसान गौराई माझे घराला, आली ग माहेराला.
लक्ष्मीच्या पावलानी गौराई येईल घरात.
गौराई येईल घरात, गौराई येईल घरात.
पाटावा बसून पूजा करा, ठेवी साऱ्यांना ती सुखात.
ठेवी साऱ्यांना ती सुखात, ठेवी साऱ्यांना ती सुखात.
ओटी भरा गसायानो आली गौराई माहेराला. ओटी भरा गसायानो आली गौराई माहेराला. आली बरसान गौराई माझे घराला, आली गो माहेराला. आली बरसान गौराई माझे घराला, आली गो माहेराला.
आली बरसान गौराई माझे घराला, आली ग माहेराला. आली बरसान गौराई माझे घराला, आली ग माहेराला.
सण आईलाई गौरी गणपतीचा, जाऊ चला गौरीला पूजायला. सण आईलाई गौरी गणपतीचा, जाऊ चला गौरीला पूजायला. जाऊ गौराई मातेला पूजायला. आली बरसान गौराई माझे घराला, आली गो माहेराला. आली बरसान गौराई माझे घराला, आली गो माहेराला.
आली बरसान गौराई माझे घराला, आली ग माहेराला. आली बरसान गौराई माझे घराला, आली ग माहेराला.
तर मंडळी अशा प्र तर मंडळी अशा प्रकारे आता आपण गौरीला नैवेद्य दाखवत आहोत आणि या गौराईला मांसाहारी नैवेद्य दाखवतो आपण. तर अशी यांची प्रथा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही बघू बघू शकता, हे वडे आहेत आणि चिकन आणि भात आणि हे काकडीचे वडे. मंडळी बघा, अशा प्रकारे इकडे किती सारे नैवेद्य ठेवलेले आहेत. मांसाहारी तीन नैवेद्य दाखवून झाले आहेत गौराईला. नमस्कार मंडळी, मी कशिश पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मगाशी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गौरीचा ओवसा हा प्रकार काय आहे तो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात पाहिला. तर आता आजचा हा शेवटचा दिवस, ही शेवटची रात्र, उद्या विसर्जन. तर आता आज संध्याकाळपासून आता सहा वाजलेत. आता जी बाकी गौरीची घरं आहेत ती घेतली जातील आणि आज रात्रभर गौरी जागवल्या जातील. पारंपरिक आपले जे नाच आहेत, कोळी नाच म्हटला, कोळी नाच म्हणा, बाला डान्स किंवा मग महिलांचे टिपरी नृत्य, तसेच गणपतीची आरती, असा काही जो प्रकार आहे तो आता पूर्ण रात्रभर चालेल, गाजेल आणि गौरी गणपती दोन्ही आज रात्रभर जागवले जातील. ते आता आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चला तर मग.